मुख्यमंत्र्यांचे खाजगी स्विय सहाय्यक पदावर मैराळडोहचे भूमिपुत्र मनोज मूंढे नियुक्ती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच मालेगाव तालुक्यातील मैराळडोह गावचे भूमिपुत्र मनोज खंडेराव मूंढे यांची मुख्यमंत्री यांचे विशेष कार्य पदाधिकारी पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील भूमिपुत्रावर मोठी जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तालुक्यातील किन्हीराजा जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती गणाअंतर्गत येणाऱ्या मैराळडोह येथील भूमिपुत्र मनोज मूंढे हे यापूर्वीही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे खाजगी सचिव म्हणून काम करत होते. एक प्रामाणिक व सज्जन व्यक्तिमत्व असलेल्या मनोज मूंढे यांनी यापूर्वीही अनेक विकास कामांना प्राधान्य दिले असून आता देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले असून मैराळडोह येथील भूमिपुत्र मनोज खंडेराव मूंढे यांच्यावर मोठी जबाबदारी दिली असून पुन्हा एकदा मनोज मूंढे यांची मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी विशेष कार्य अधिकारी पदावर पुन्हा नियुक्ती केल्या असून आता किन्हीराजा मैराळडोह गावासह वाशिम जिल्ह्यातील अनेक कामे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मार्गदर्शनात मार्गी लावणार असल्याची माहिती नवनिर्वाचित स्वीय सहाय्यक मनोज खंडेराव मूंढे यांनी दिली आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.